नमस्कार, मकर संक्रांतीविषयी आज आपण माहिती बघत आहोत. तर मकर संक्रांतीची कथा. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्याचा मकर राशीत प्रवेश करण्याच्या दिवशी साजरा केला जातो. हा सण सूर्याला समर्पित आहे आणि प्रामुख्याने शेतकरी व गोडधोड खाद्यपदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. तर मकर संक्रांतीविषयी कथा पण आहे खूप रुचकर अशा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. पौराणिक कथा नंबर 1, भगवान सूर्य आणि शनीची कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरात मकर राशीत जातात. पौराणिक कथेनुसार शनी आणि सूर्याचे संबंध तणावपूर्ण होते, परंतु या दिवशी त्यांनी आपले मतभेद विसरले. यामुळे मकर संक्रांतीला तंटे मिटवण्याचा म्हणजेच आनंद साजरा करण्याचा दिवस मानला जातो. म्हणूनच त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. नंबर 2, भगवान विष्णू आणि असुर कथा. तर आपण आता भगवान विष्णूंची कथा बघत आहोत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी असुरांचा पराभव करून पृथ्वीवरील संकट संपवले होते. त्यांनी असुरांचे शिर हिमालयाखाली लपवले. त्यामुळे हा सण वाईट गोष्टींचा अंत आणि चांगल्या गोष्टींची सुरुवात दर्शवतो. तिसरं म्हणजेच महाभारत आणि भीष्म पितामह. जर तुम्हाला ह्या गोष्टी पूर्ण डिटेलमध्ये हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर महाभारतमध्ये भीष्म पितामहांनी आपल्या इच्छामरणाचे वरदान घेऊन मकर संक्रांतीच्या दिवशी प्राण सोडले होते, हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आणि त्या दिवशी जर मृत्यू झाला तर मोक्षप्राप्ती मिळते. म्हणून मकर संक्रांतीत काळा रंग हा परिधान करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग परिधान करण्यामागे अनेक कारणे आहेत. थंडीपासून संरक्षण. मकर संक्रांती हिवाळ्यात येते. काळा रंग उष्णता शोषून शरीराला गरम ठेवतो. आणि नंबर 2, आध्यात्मिक दृष्टिकोन. काळा रंग नकारात्मक ऊर्जेचे शोषण करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो असे मानले जाते. नंबर 3, पारंपरिक साज शृंगार. महाराष्ट्रात विशेषतः स्त्रिया या दिवशी काळ्या रंगाची साडी म्हणजे कृष्णवर्णी साडी नेसून हलव्याचे दागिने घालतात, ज्यामुळे त्यांचे सौंदर्य खुलून दिसते. मकर संक्रांतीत कामापुरणे आणि हलव्याचे महत्त्व. तर नंबर 1 म्हणजे तीळ आणि गूळ, ज्यालाच आपण तिळगुळ असे म्हणतो. मकर संक्रांतीला तीळ आणि गुळाचे लाडू बनवले जातात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे या सणाचे घोषवाक्य आहे, ज्याचा अर्थ गोड बोलून परस्पर प्रेम वाढवणे होय. नंबर 2, हलव्याचे दागिने. मुलांना हलव्याचे दागिने घालून ओवाळले जाते, ज्यामुळे आयुष्यातील शुभतेची सुरुवात होते. नंबर 3, धान्य आणि कामापुरणे. शेतकऱ्यांसाठी हा सण हंगामाच्या यशस्वी शेतीचा उत्सव आहे.
नवीन धान्य, कडधान्य, तीळ यांचे दान व पुरणपोळी खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांती हा सण प्राचीन संस्कृती, अध्यात्म आणि निसर्गाचा उत्सव आहे, जो गोडवा, दानधर्म आणि परस्पर प्रेम यावर भर देतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नर्मदे हर, नर्मदे हर. श्री स्वामी समर्थ.